श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांचं श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण जर आपल्या श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत, धर्मशास्त्राची माहिती, सणवार व्रतवैकल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. श्री स्वामी समर्थ. आज आपण बघून बघूया, आपण माग-, मागील दोन व्हिडिओमध्ये बघितलं की ज्यांची कोणाची कुलदेवी ही आई तुळजाभवानी आहे त्यांनी कुठली उपासना, कुठली स्तोत्रमंत्र म्हटलं पाहिजे आणि <clears throat> त्यांची कोणाची कुलदेवी ही कोल्हापूरची महालक्ष्मी आहे त्यांनी कुठलं स्तोत्रमंत्र आणि उपासना केली पाहिजे तीनशे पासष्ट दिवस आणि को-, कुठला पाठ केला पाहिजे सप्तशती ग्रंथाचा, तर आपण बघितलेलं आहे त्यामध्ये. तर आता आपण बघूया की आता आपल्याकडे महासरस्वती म्हणजे तुळजापूरची मा आई तुळजाभवानी झाली, तिच्यावर आपण एक प्रकारचं माहिती सांगितलेली आहे आणि त्याचबरोबर, अ, कोल्हापूरची महालक्ष्मी सुद्धा झाली. आणि त्यानंतर आता बघूया श्री महाकाली. महाकाली म्हणजे माहूरगडची रेणुका माता यांनी महाकालीचं स्वरूप आहे आणि, अ, ती ज्यांची कोणाची कुलदेवी ही, अ, कोल्-, अ, माहूरगडची रेणुका माता आहे तर त्यांनी कुठली उपासना केली पाहिजे किंवा स्तोत्रमंत्र म्हटले पाहिजे जेणेकरून आपल्या कुळाच्या कुलदेवीने आपलं, अ, कुळाचं रक्षण केलं पाहिजे आणि आपले जे, अ, विवाह, संतती, संपत्ती आणि नोकरीविषयक आणि घरामध्ये शांतता नांदण्यासाठी कुळाच्या कुलदेवीने आपले कुठल्या प्रकारे रक्षण केलं पाहिजे आणि आपले प्रश्न मार्गी लावले पाहिजे, त्यासाठी आपण कुठले स्तोत्रमंत्र रोज दैनंदिन जीवनामध्ये आई रेणुका मातेचे म्हटले पाहिजे, तर आपण बघून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की, अं, देवी, अ, देवीचा जो मूळ पीठ आहे म्हणजे जे ते तुळजापूर आहे. अ, तुळजापूर, तुळजापूर झाल्यानंतर कोल्हापूर आणि कोल्हापूर झाल्यानंतर जे महाकालीचं पीठ आहे म्हणजे ते रेणुका मातेचं ते माहूरगड आहे आणि माहूरगडामध्ये देवीचं निवासस्थान आहे. आपण देवीची भव्य काय मूर्ती तिथे बघतो आणि परशुरामाचं सुद्धा तिथे मंदिर आहे, कारण आईचा जो पुत्र आहे आई रेणुका मातेचा तो परशुराम आहे आणि परशुरामाने रेणुका मातेचा एका आख्यायिकेनुसार शिरच्छेद केल्यानंतर मातेच्या दर्शनाची, आपल्या आईच्या दर्शनाची उत्कंठा झाल्यानंतर आईचं दर्शन त्याला, अ, अ, याची परिक्रमा करता वेळेस, आपल्या माहूरगडाची परिक्रमा करता वेळेस आईचा आवाज आल्यानंतर त्यांनी मागे बघितलं परशुरामांनी, आईच्या दर्शनाची उत्कंठा झाली तर देवीचं जे मुख आहे ते मुख फक्त <clears throat> पुनर्जीवित झालं होतं आणि त्यामुळे परशुरामाची दृष्टी आईच्या मुखाकडे पडली, त्यामुळे देवीचं पूर्ण पीठ म्हणजे जे हे आहे पूर्ण शरीर आहे ते पूर्ण मूर्तिमंत नाही तर देवीच्या मुखाचीच पूजा तिथे तांदळाची केली जाते. तर देवीचं मुख हे शेंदुराने, अ, एक प्रकारचं रंगवलेलं तिथे देवीच्या मुखाचीच पूजा अशी रेणुका मातेची माहूरगडावर केली जाते. अतिशय सिद्धपीठ आणि ज्यांची कोणाची कुलदेवी रेणुका माता असेल त्यांनी कुठले स्तोत्रमंत्र म्हणावे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर, अ, ज्यांची कोणाची कुलदेवी ही रेणुका माता आहे तर त्यांनी, अ, जे स्तोत्रमंत्र आहे देवीचं ते, अ, दुर्गा स्तोत्र जे आहे ते कॉमन आहे साडेतीन शक्तिपीठापैकी. तर दुर्गा स्तोत्र आपण रोज दैनंदिन देवपूजेमध्ये, अ, जेव्हा आपण, अ, पठण करतो तेव्हा कुठल्याही धार्मिक, अ, ग्रंथाचं जे हे आहे दुकान आहे तिथे आपल्याला दुर्गा स्तोत्र मिळून जाईल. तर ते दुर्गा स्तोत्राचं रोज एक वेळा आपण पठण करावं. त्याचबरोबर आपण नवार्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाविचे सप्तशती ग्रंथाच्या आधारानुसार देवीचे विविध स्वरूप असतात. तर देवीचा हा जो मंत्र आहे हा महाविशाल काय शक्ती देणारा नवार्ण मंत्र आहे, याची सुद्धा एकशे आठ वेळा एक माळ जपावी. या मंत्राचं उच्चारण दैनंदिन जीवनात तीनशे पासष्ट दिवस करावं. आणि त्यानंतर आपण <clears throat> जो देवीचा सर्वमांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते पार्वती मातेचा मूळ जो मंत्र आहे या मंत्राचं सुद्धा एकशे आठ वेळा पठण करावं. आणि त्यानंतर आपण जो श्रीधर स्वामी विरचित श्री रेणुका मातेचं जे स्तोत्र आहे तुम्हाला इंटरनेटवर मिळून जाईल, गुगलवर ते स्तोत्र किंवा धार्मिक दुकानात सुद्धा तुम्ही बघितलं तर तुम्हाला मिळून जाईल. आणि त्याचं पठण आपल्याला करायचं आहे, कारण श्रीधर स्वामीला देवींनी आशीर्वाद देऊन या स्तोत्राचा स्वीकार करून या स्तोत्राला आशीर्वाद दिलेला आहे. तर हे रेणुका मातेचं जे रेणुका मातेचं स्तोत्र आहे श्रीधर स्वामी विरचित, हे स्तोत्र आपण वाचावं. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी देवीचं जे हे केलेलं आहे स्तोत्र म्हणजे अष्टक लिहिलेलं आहे आणि देवीला प्रसन्न करण्यासाठी त्या अष्टकाद्वारे देवीची उपासना केलेली आहे. तर ते आहे रेणुका अष्टकम. त्यामध्ये लक्षकोटी चंडकिरण सुप्रचंड विलपती असं देवीचं खूप मोठं विशाल काय वर्णन त्यामध्ये केलेलं आहे. त्याचा खूप मोठा प्रभाव आपल्या कुटुंबावर आशीर्वाद भेटण्यासाठी होत असतो. त्याच प्रमाणात आपण जर रेणुकाष्टकम, रेणुका मातेचं स्तोत्र आणि नवार्ण मंत्र, दुर्गा स्तोत्र आणि त्याचबरोबर श्री सुक्ताचं जर आपण पठण केलं तर कुलदेवी ज्यांची कोणाची रेणुका माता आहे त्यांच्यावर ती देवी त्याच प्रमाणात कृपा करेल, कारण ते महाकालीचं स्वरूप आहे. आणि महाकाली स्तोत्र सुद्धा आपण याच्यामध्ये म्हणू शकता. तर महाकाली स्तोत्र सुद्धा आपल्याला कुठे इंटरनेटवर किंवा धार्मिक पुस्तकात पुस्तकाच्या दुकानामध्ये आपल्याला छोटंसं पुस्तक ते मिळू शकतं, तर ते सुद्धा आपण म्हणू शकतो. बघा, देवीचे स्वरूप विविध रूप आहेत, परंतु आपल्या कुळाच्या नुसार देवीचं वाटप विभाजन केलेलं आहे. त्यामुळे आपण चुकीच्या पद्धतीने जर उपासना केली तर आपल्यावर आईची सोडून मावशीची कृपा होणार नाही आणि आपली कुळाची कुलदेवी जी आई आहे ती नाराज होईल. तर त्याच प्रमाणात जी कोणती आपली कुळाची कुलदेवी असेल तिचीच उपासना आपण केली पाहिजे, तिचेच स्तोत्रमंत्र म्हटले पाहिजेत. तर बाकीचे मंत्र तर सेम म्हणजे कॉमन असतात, सारखे असतात, परंतु सप्तशती ग्रंथाच्या आधारानुसार जो कोणता अध्याय देवीचं वर्णन दिलेलं आहे त्याच प्रमाणात आणि जे कोणते स्तोत्रमंत्र आहेत त्या स्तोत्रमंत्राचं जर आपण दैनंदिन जीवनात तीनशे पासष्ट दिवस जर पठण केलं, रोज देवीला फुल नाही फुलाची पाकळी अर्पण केलं तर आपल्याला देवी नक्कीच आपल्या कुळाचं कुळरक्षण करेल आणि आपले जे प्रश्न असतात ते मार्गी लागतील. आणि आपण बघूयात की देवीचा वार हा मंगळवारच असतो आणि फक्त जी कुळाची ज्यांची कोणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल त्यांनी सुद्धा मंगळवार धरला तरी हरकत नाही, परंतु त्या देवीचा शुक्रवार असतो म्हणून ते शुक्रवार धरतात. तर रेणुका माता महाकालीचा जो वार आहे तो मंगळवारच आहे आणि या दिवशी मंगलचंडिका स्तोत्राचं जर आपण पठण केलं तर ते पण सुद्धा उत्तम आहे. ते पण तुम्हाला कुठे धार्मिक पुस्तकाच्या ह्याच्यामध्ये मिळून जाईल आणि किंवा नाही तर इंटरनेटवर सुद्धा तुम्हाला भेटू शकतं. आणि अशा प्रमाणात जर आपण सेवा केली, उपासना केली घराच्या कुलदेवी कुलस्त्रीने कुलदेवीची, तर कुलदेवी ही कुलस्त्रीला लवकर प्रसन्न होत असते. एक वेळ जेवण करून जर आपण मंगळवारचा उपवास केला आणि वर्षातून एकदा देवीला साडी चोळी आणि नारळ अर्पण केलं, तिथे मूळ पीठावर जाऊन आपण गावातील मंदिरात तर प्रत्येक नवरात्रीमध्ये किंवा मंगळवारी शुक्रवारी महिन्यातून कधीतरी आपण ओटी भरतच असतो, परंतु जी मूळ मुळात जो पीठ असते, जे आपल्या रेणुका मातेचं माहूरगड आहे, तिथेच जर जाऊन आपण देवीची ओटी भरली तर देवी अतिशय प्रमाणात प्रसन्न होऊन आपल्या कुळाचं कुळरक्षण करत असते. कारण आपल्याला जेव्हा मुलगा जेव्हा शाळेतून आपल्या घरी येतो तेव्हा प्रमा त्याप्रमाणे आई त्याची लाड करतात करते, तर त्याच प्रमाणात आपल्या आईकडे जर आपण गेलो तर आपली आई आपल्याला निश्चितच प्रमाणात मया देऊन आपल्याला कृपाआशीर्वाद देत असते. त्याच प्रमाणात अशा प्रकारे सहा महिने किंवा वर्षभरातून आपण एकदा तरी मूळ पीठावर जाऊन देवीचं ओटी भरावी, जेणेकरून आपल्याला किंवा पूर्णावरणाचा नैवेद्य जरी आपण तिथे अर्पण केला आणि ओटी अर्पण केली तर देवीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहत असतो. तर अशा प्रमाणात आपल्याला श्री सुक्त, दुर्गा स्तोत्र, नवार्णव मंत्र आणि सर्वमंगल्य मांगल्ये तो एक मंत्र आणि रेणुका मातेचं स्तोत्र श्रीधर स्वामी विरचित आणि रेणुकाष्टकम या चार पाच हे जे स्तोत्र मंत्र दिले आहेत यांचं आपल्याला पठण ज्यांची कोणाची कुलदेवी ही रेणुका माता असेल त्यांनी करायचं आहे आणि त्यांचा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला आशीर्वाद लाभत असतो. झालेली सेवा देवीच्या चरणी अर्पण. आणि आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया की ज्यांची कोणाची कुलदेवी ही सप्तशृंगी आहे तिच्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.